चला आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने चटपटीत आंबट गोड चवीचे, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारे पण वर्षभर टिकणारे असे कच्च्या कैरीचे लोणचे कसे करायचे ते पाहूया. मी इथे 5 किलो कैऱ्या गार पाण्याने स्वच्छ धुवून बाहेरूनच फोडून आणल्या. कैरीच्या फोडी आतल्या बिया व काळपट साल काढून स्वच्छ केल्या. फोडींना 200 ग्रॅम मीठ, 2 चमचे हळद, 2 चमचे व्हिनेगर घालून मिक्स करून 4-5 तास कापडाने झाकून ठेवल्या. व्हिनेगरमुळे लोणच्याची फोड कडक हिरवीगार राहून वर्षभर लोणचे ताजे राहण्यास मदत होते. 5 तासाने हळद मीठ लावून मुरलेल्या सर्व फोडींचं पाणी झारून घेतलं. फोडी 2-3 तास पंख्याखाली सुकवल्या. तुमच्याकडे ऊन येत असेल तर तुम्ही उन्हामध्ये एखादा तास फोडी सुकवू शकता. लवंग, वेलची, मोठी वेलची, कलमी हे सर्व साहित्य 10 ग्रॅम घेऊन मंद आचेवर हलकेसे गरम करून अर्धा किलो मोहरी डाळी तशीच भाजली. 50 ग्रॅम जिरं, सोप, 10 ग्रॅम मेथी सुगंध येईपर्यंत एक एक करून सर्व साहित्य हलकंसं भाजून घेतलं. एक मोठं पसरट भांडं घेऊन त्यात 200 ग्रॅम काश्मीरी लाल तिखट, 10 ग्रॅम हिंग, 1 चमचा हळद घालून भाजलेले सर्व साहित्य मिक्सरला जाडसर वाटून लोणच्याला दाटसरपणा येण्यासाठी गरम केलेल्या मोहरी डाळीतील अर्धी मोहरी डाळसुद्धा जाडसर वाटली. वाटलेले सर्व साहित्य भांड्यात ओतून अर्धा किलो मीठ, 100 ग्रॅम साखर त्यात घातली. साखरेमुळे लोणच्याला रंग छान येतो. गॅसवर 1.5 किलो शेंगदाणा तेल गरम करून 2 लसूण पाकळ्या त्यात घातल्या. साधारण गरम तेल तिखटाचा कच्चेपणा जाण्यासाठी तिखटावर ओतलं. थोडं थोडं करून तेल मसाल्यात ओतून सर्व मिक्स केलं. मसाला गार झाल्यावर सुकलेल्या सर्व फोडी मसाल्यात घालून फोडींना मसाला लागेल असं मिक्स केलं. मसाल्याचा सुगंध टिकून राहण्यासाठी उन्हामध्ये कडक वाळून घेतलेल्या काचेच्या बरणीला गरम केलेल्या लोखंडी तव्यावर चमचाभर हिंग घालून हिंगाचा धूर दिला. मस्तपैकी तयार झालेलं लोणचं भरणीत भरलं. लोणच्याचा व्हिडिओ बघून तुमच्या तोंडाला जर पाणी सुटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करूनच जा.